जाणून घ्या काय म्हणतात सयाजी बियाण्याचे शेतकरी.
भानुदास बुवाजी पाटील, मुक्काम डांबरून. मी <clears throat> Dhananjay भरत पाटील यांच्या शेतात आलेलो आहे भेंडी बघायला. तर अतिउत्कृष्ट भेंडीचं बियाणं आहे आणि त्याला म्हणजे भरपूर माल लागलेला आहे असं हे बियाणं आहे. तर आपण हे बियाणं म्हणजे पुन्हा पुन्हा यूज करू बा अशी आपण शेतकरी म्हणून.
ते कॅरेक्टर <clears throat> भेंडीचं जे कॅरेक्टर आहे आमच्या त्या भेंडीबद्दल काय वाटतं तुम्हाला?
ही भेंडी अशी निरक भेंडी वाटते आणि तिला पावडर ही कमी लागते आणि तिचं म्हणजे फुटवे जास्त आहे तिला आणि उत्पन्न जास्त निघते तिचं.
हम्म, म्हणजे दोन जो दोन भेंडींमधला जो अंतर आहे तो भरपूर कमी आहे असं म्हणायचं तुम्हाला.
हो, भरपूर कमी अंतर आहे आणि जवळजवळ म्हणजे भेंडीचा माल बराच निघतोय त्याला आणि शेवटपर्यंत माल निघतो भेंडी.
बरं.
सयाजी बावीस अकरा ही दुसऱ्या भेंडी वाणापेक्षा चांगल्या प्रकारे रिझल्ट देते. बघाल तर ही एक एक बी लागवड केले, पण फुटवा असं वाटतं की दोन दोन बिया लागवड केली. आणि आता बघाल हे तर सत बावीस सत्तावीसवा तोडा आहे आणि फोडीचा अजून वाटत नाहीये.
हां.
सत्तावीस तोडा असून पण भेंडीला फोडीचा अजून काही प्रमाण वाटत नाही. आणि शायनिंग पण बघाल भेंडीला तर चांगल्या प्रकारे. आणि तुटा, हा सगळ्यात महत्वाचं असं की शेतकऱ्यांना तुटायला प्रॉब्लेम होते भेंडी, तो हा प्रॉब्लेम आहे भेंडीला दाखवत नाहीये, बावीस अकराला दाखवत नाहीये तोडणीसाठी.
सगळ्यात महत्त्वाचं. हां हां. बावीस अकरामध्ये तोड भेंड भेंडी तोडणीसाठी अं, त्रास होत नाही शेतक अं, यांना माणसांना. आणि दुसरी गोष्ट, जे जे इतर वाणांपेक्षा बावीस अकराला फुटवे चांगले आहेत.
फुटवा पण चांगला आहे आणि जास्त पेरा पण सोडत नाही.
हां, म्हणजे हा जो पेरा असतो, हां, हा पेरा कमी कमी अंतरावर, म्हणजे आता काही काही ठिकाणी जास्त मोठा पेरा असतो, त्याचं उत- उत्पन्न कमी येतं.
हा पेरा सोडला जातो. हम्म.
इथं पेरा एकदम कमी कमी अंतरावर आहेत. म्हणजे एक तीन तीन इंचावर पेरे आहेत, त्याच्यामुळे इथं उत्पन्न जास्त मिळतं, चांगलं पण मिळतं.
चांगल्या प्रकारे. आणि रोगप्रतिकार शक्ती पण चांगल्या प्रकारे वाटते की असं की शेतकऱ्याला जास्त औषधांवर पण खर्च करायची गरज नाही वाटत.
हं. आणि वज वजनाला जास्त आहे, कारण त्याच्यामुळे अ, बियाणांचं प्रमाण जास्त असल्यामुळं आता तु- तुम्ही पाहू शकता बिया बियांचं प्रमाण जास्त आहे त्याच्यात, त्याच्यामुळं वजन जास्त पकडते.
हं.
बरोबर आहे. म्हणजे ज्याच्यात ज्याच्यात बियाण्याचं प्रमाण जास्त असेल ती एक्सपोर्टसाठी चालणारी व्हरायटी असते, म्हणून व्यापाऱ्याची हिला जास्त मागणी आहे बावीस अकराला, असं इथे इ- या भागातल्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. चालेल मॅडम, तुम्हाला भेंडी पाहून अ, चांगलं.
चांगलं वाटलं.
दादा, आपलं नाव काय?
सुनील धनराज पाटील, डांबरून,
गाव कोणतं? दा- डांबरून गाव आणि तालुका चाळीसगाव.
तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव.
हां, बरं, आज आपण सयाजी बावीस अकरा भेंडीचा इथं कार्यक्रमाला आलेला आहे. तर तुम्ही आता अं, भरपूर वर्षापासून कंटिन्यू भेंडी लावतात.
सुरुवातीपासून.
हा, सुरुवातीपासून तुम्ही आता अं, भेंडी लावतात, तर तुम्हाला या भेंडीविषयी काय विशेष वाटतं बरं का?
या भेंडीविषयी साहेब आपल्याला असं वाटतं की मी बरेच वाण लावलेले.
बरोबर.
आता पहिले मैकू दहा लावायचो, मैगुदा नंतर सिजेंटाचे लावायचो.
हा ठीक हा ठीक आहे ना, मग नाव नका घ्या, पण हा तुम्ही भरपूर कंपन्यांचे लावायचं.
पण त्याच्यानंतर ही आता बावीस अकरा जी लावलेली आहे सयाजी, हिची वराठी खूप सुंदर आहे आणि त्याला फटगुर पण खूप आहे आणि त्याची हा फुटवे पण जास्त आहे आणि त्याच्या एक इंचवर म्हणजे दोन भेंडीतलं अंतर म्हणजे जवळपास हिचं उत्पन्न खूप भरभराटीचं आहे इतक्या वानपेक्षा.
हा बरोबर. हा फुटवे फुटवे जास्त आहे. हा हा दोन भेंडीतलं अंतर जवळजवळ. हा त्यांनी अर्धा किती अर्धा किलोच बियाणं लावलं ना मग?
अर्धा किलो लावलेलं आहे, अर्धा किलो
हा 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 तरी आज त्यांचे पाच कॅरेट अं, भेंडी निघालेली.
पाच कॅरेट.
हा म्हणजे हे आज थंडीच्या मानानं खूप चांगलं निघालं त्यांना.
म्हणजे या थंडीमध्ये सुद्धा ही खूप भेंडी सुंदर आहे बुवा असं मला वाटतं, कारण की बरेच वाण लावलेले आहे त्याच्यापेक्षा ही बरी वाटते.
पिकांची माहिती आणि कीडरोग सल्ला यासाठी Sayaji Seeds चे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करून प्ले स्टोअरवरून रोंगो ऐप डाउनलोड करायला विसरू नका.